हाय फ्रेंड, चला आज आपण बनवणार आहोत सोळा सोमवारसाठीचा चुरमा. त्यासाठी आपण पाच ग्लास भरून आपण पीठ घेतलेलं आहे. आपल्या सव्वाप्रमाणे पीठ लागतं म्हणून आपण पाच ग्लास पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी तूप घालून आपण सगळ्या पिठाला ते तूप लावून घेणार आहोत आणि नंतर दूध एक लिटर आपण त्यात गरम करून घालून सगळं पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळल्यानंतर आपल्याला त्याचे बारीक बारीक गोळे करून हातावरच आपले पुरीसारखे गोल करून घ्यायचे आहेत आणि ते पुरीसारखं करून घेतलेलं आपण विस्त्यावर किंवा मग जाळ्यावर आपण भाजून घेणार आहोत. ते भाजून घेतल्यानंतर त्याचं वरचं काळं काळं आपण काढून त्याचा बारीक चुरा करून घेणार आहोत. सव्वा किलोचा जो चुरा आहे तो आपला भरपूर होतो म्हणून मी सेपरेट सेपरेट भांड्यामध्ये निम्मा निम्मा करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक गूळसुद्धा किसून घेतलेला आहे. एक किलो एक किलो गुळाचा आपण अर्धा अर्धा भाग करून निम्मे निम्मे त्या चुरम्यात आपण एक जीव सगळं करून घेणार आहोत आणि राहिलेलं पण तूप त्यात घालणार आहोत वरून थोडं थोडं तूप घालून चांगला चुरमा एक जीव करून चांगला आपल्या हातात गोळा होण्यासारखं करून घ्यायचं. नंतर मग एक जीव सगळे तिन्ही दोन्ही एकत्र घेऊन तीन गोळे करून घ्यायचे आपण त्याचे. चांगले मोठे तीन गोळे करायचे. आपल्याला नैवेद्यासाठी तीनच गोळे लागतात.